कोण धनदांडगा किंवा गाव लेवलचा किंवा लय मोठा पुढारी त्या ठिकाणी माझ्या पाठीशी नव्हता. माझ्या पाठीशी होता तो सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी होती आणि त्यांच्या अंतकरणात मनात त्या ठिकाणी मी निवडून यावं, माझी त्या ठिकाणी हा विजय व्हावा आणि गोरगरिबांचा विजय व्हावा हे त्या ठिकाणी होतं. त्यामुळं या भावनेपोटी अनेकांनी विजयाचे त्या ठिकाणी बॅनर लावले होते. लोकशाहीमध्ये भावना आणि मत व्यक्त करणं हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला अधिकार आहे. पण ठीक आहे, जो झालेला निकाल आहे तो त्या ठिकाणी मान्य करतो. पण ज्या मायबाप जनतेने जीवापाड तळहाताच्या फोडाप्रमाणे या प्रतिकूल परिस्थितीत जोपासलंय त्यांना वाऱ्यावरती एकट्यावरती पडू देणार नाही, भारत नानांची शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगतो. त्यांच्यावरती ज्या ज्यावेळी अडचण येईल, संकट येईल, भगीरथला दुसरं कोणतंही त्या ठिकाणी काम, संस्था किंवा व्याप नाही. गोरगरिबांच्या जनसेवेचाच त्या ठिकाणी भगीरथ असतील, भगीरथची पत्नी असेल किंवा कुटुंब त्या त्यांच्या सुखदुःखासाठी लढेल. ज्या ज्यावेळी गोरगरिबांच्यावरती कोण अन्याय अत्याचार करण्यासाठी पुढे येईल त्यावेळी त्याला भिडण्यासाठी त्या गोरगरिबाच्या पुढं दोन पावलं आम्ही त्या ठिकाणी उभं राहू. एवढंच तुमच्या माध्यमातून इथल्या तमाम मायबाप जनतेला मी सांगतो, आव्हान आणि विनंती करतो, खचून जाऊ नका, धीर त्या ठिकाणी सोडू नका. मी आज पराभवानं मला कितीतरी सर्वसामान्य मायबाप जनतेने रडून त्यांच्या भावना माझ्या पुढं कालपासून व्यक्त केलेल्या आहेत, पण मी खचलो नाही. मी भारत नानांचा त्या ठिकाणी बछडा आहे. मी हा हर त्या ठिकाणी पराभवाला किंवा संकटाला सामना करणं माझ्या रक्तात आहे. हारलो तरी त्या ठिकाणी संपणार नाही. मी तुमच्यासाठी वाटेल त्या परिस्थितीत तुमच्यासोबत राहीन, एवढंच या निमित्तानं तुमच्या माध्यमातून इथल्या मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल, संकट येईल त्यावेळी माझं दोन्ही पंढरपूरमधलं मंगळवेढमधलं ऑफिस खुलं आहे, तुम्ही येऊ शकता, बोलू शकता. तिथं जर त्या ठिकाणी नाही आला तर मी परत भारत नानांचं त्या ठिकाणी नाव सांगणार नाही. तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडचणीच्या काळात, मग मंदिर परिसरात असू द्या, टांगे चालक, रिक्षा चालक, कोणच्यावरती कुठल्याही पद्धतीचा चुकीचा प्रकार घडत असेल तर मी तुमच्यासोबत आहे, एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.